आपल्या प्रार्थनेचा अपेक्षित परिणाम मिळत नसेल तर काय करावे? आपणास याच्या अपयशाच्या प्रमुख कारणाला समजून घ्यावे लागेल. असं अविश्वास आणि खूप जास्तीचा प्रयत्न यामुळे देखील घडू शकतं. एखादा मनुष्य आपल्या अचेतन मनाच्या कार्यपद्धतीला पूर्णपणे समजून न घेतल्यामुळे आपल्या प्रार्थनेला स्वतःच अयशस्वी करून घेतो. आपल्याला जर समजले की आपला मेंदू कसं काम करतो, तर आपल्यात आत्मविश्वास जागृत होईल. लक्षात ठेवा की आपलं अचेतन मन एखाद्या विचाराचा स्वीकार करता तात्काळ त्यावर अंमल करायला सुरुवात करतो. ते आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठी जमेल तितका जोर लावतं. ते आपल्या अधिक गहन मनाच्या सर्व मानसिक आणि चांगल्या विचारांच्या बरोबर वाईट विचारांना देखील लागू होतात. Thank you.